बदलापूरमध्ये काही ज्वेलर्स अनधिकृतपणे व्ही सी स्कीम चालवत आहेत. या स्कीममध्ये ग्राहक दर महिन्याला ठराविक रक्कम भरतो आणि बारा महिने पूर्ण झाल्यावर तेराव्या महिन्यात त्याला एक्स्ट्रा सोनं दिलं जातं. मात्र अनेक वेळा हे परप्रांतीय ज्वेलर्स दुकाने भाड्याने घेतात आणि ठराविक काळानंतर ग्राहकांचे पैसे घेऊन गायब होतात. अशा अनेक घटना बदलापूरमध्ये घडलेल्या आहेत, जिथे ग्राहकांनी पैसे भरले पण शेवटी त्यांना काहीच मिळालं नाही आणि या फसवणुकीमुळे अनेक ग्रा नागरिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. ज्वेलर्स पैसे घेऊन पळून गेल्यावर नागरिकांनी काय करायचं ते कळत नाही. शेवटी पोलीस ठाण्यात तक्रार केली जाते, पण हे भामटे राज्याच्या बाहेर जाऊन गायब होतात. नागरिकांनी अशा व्ही सी स्कीमपासून सावध राहणं गरजेचं आहे. सोनं किंवा दागिने खरेदी करताना आपण ज्या ज्वेलर्ससोबत व्यवहार करत आहोत तो खात्रीशीर आहे का याची पूर्ण माहिती घ्यावी. परवाना असलेल्या आणि विश्वासार्ह सोनारांकडूनच व्यवहार करावा. फसवणुकीला बळी पडू नये आणि म्हणून नागरिकांनी वेळी सतर्क राहावं. भारतात कोणत्याही ज्वेलर्सला वैयक्तिकरित्या व्ही सी स्कीम चालवण्याची परवानगी नाही. जर कोणी ज्वेलर्स अशी योजना राबवत असेल तर त्याला चिट फंड कायदा एकोणीसशे ब्याऐंशी आणि Reserve Bank of India R B I तसेच राज्य सरकारच्या सहकार विभागाच्या नियमांचे पालन करावे लागते. जर एखाद्या सोनाराला अधिकृतपणे व्ही सी चालवायची असेल तर त्याला संबंधित राज्य सरकारच्या निबंधक कार्यालयात नोंदणी करावी लागते. महाराष्ट्रात ही प्रक्रिया चिट फंड कायदा एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत होते. याशिवाय जर ही योजना ठेव स्वरूपाची असेल तर ती आर बी आयच्या मार्गदर्शक तत्वानुसार असली पाहिजे. मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक स्वरूपात व्ही सी स्कीम चालवण्यासाठी सेबी आणि कॉर्पोरेट अफेअर्स मंत्रालयाची नोंदणी आवश्यक असते. परवानगीशिवाय अशा योजना राबवणे कायद्याने गुन्हा आहे. जर कोणी अनधिकृत व्ही सी चालवत असेल आणि लोकांची फसवणूक करत असेल तर त्यांच्यावर भ्रामक आर्थिक व्यवहार प्रतिबंधक कायदा दोन हजार एकोणीस आणि भारतीय दंड संहितेच्या फसवणुकीसंदर्भातील कलमानुसार कारवाई होऊ शकते. नागरिकांनी कोणत्याही व्ही सी किंवा बचत योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी त्या ज्वेलर्सकडे आवश्यक कायदेशीर परवानग्या आहेत का याची खात्री करावी. अशा स्कीममध्ये सहभागी होण्याऐवजी बँका किंवा अधिकृत वित्तीय संस्थांच्या योजनांमध्ये गुंतवणूक करावी. जर कोणी अनधिकृतपणे व्ही सी स्कीम चालवत असेल तर स्थानीय पोलीस स्टेशन, आर्थिक गुन्हे शाखा किंवा जिल्हा निबंधक कार्यालयात तक्रार केली जाते.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.